नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर छान अशी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आज मी ना खूप दिवसात नाही ना वांगे बटाट्याची भाजी केली आहे. तशी बघा आपण लग्नामध्ये वगैरे खातो तशी त्या पद्धतीने बनवलेली आज मी वांगे बटाट्याची भाजी. आणि बस आज मी ना एकच भाजी बनवणार आहे, वेगळं काही असं ब- बनवणार नाहीये. आणि आज तुम्हाला एक आहे ना पदार्थ दाखवणार आहे उन्हाळ्यासाठी, तर तो थोड्या वेळाने दाखवणार आहे मी. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता. चला मग आज दिवसभरात काय काय होणार आहे हेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता हे तिघं पण गेले शाळेत. रुचिकाचा आज आहे ना सेकंड लास्ट पेपर आहे बायोचा, तर ती गेली आहे आणि एकच पेपर राहिला होता तिचा, तर तो आहे आय टीचा पेपर. तो पार एकवीस तारखेला आहे, म्हणजे एक माझ्या बारा दिवसांनी तरी येतो पेपर. आणि ह्या दोघांचा आज पेपर आहे, तर ते पण गेले, सायन्सचा पेपर आहे आज त्यांचा, तर ते येतीलच थोड्या वेळाने लगेचच. तर स्वयंपाक तर चालूच आहे, एक भाजी झाली, आता पोळ्या राहिल्यात फक्त बनवायच्या, आता ते बनवते. आणि घरातली पण बरीचशी कामं झालेली आहेत माझी, धुणं मशीनचा आवाज येतच असणार तुम्हाला, तर ते झाले. बाकीचं साफसफाई जे चालू सकाळी करावीच लागते आवर्जून, ती झालेली आहे. धूळ येतेच दररोज, ते दररोज साफ करावीच लागते, तर ते सगळं काही झाले आवरायचं, फक्त आता किचनचंच आवरायचं राहिलंय. तर आणि आज आहे ना मस्तपैकी ना मी गोड चटणी बनवली आहे, दाखवते तुम्हाला मी आज संध्याकाळी. नाही तुम्हाला कळालंच असणार गोड चटणी आपण कशासाठी वापरतो, पाणीपुरीसाठी. तर आज छान अशी पाणीपुरी पण बनवणार आहे मी संध्याकाळी, मला दाखवते थांबा. तर हे बघा इथे मस्त अशी ना गोड चटणी बनवली आहे, दिसते का तुम्हाला? छान झाली आहे. आणि त्याच नंतर इकडे वांगे बटाट्याची भाजी असं मस्त बनवलेलं आहे. तर संध्याकाळचं मेनू खूप छान असणार आहे. रुचिका पण आता कसं रिलॅक्स होणार आहे, तिच्या पण बेडरूम मधलं ना बरंचसं आवरलं मी, सगळं पुस्तकं पुस्तकं होते तिच्या बेडरूममध्ये. सकाळी ते आवरण्यात मला बराचसा वेळ गेला, अर्धा ते पाऊण तास गेला तिच्या रूममध्ये. तर आता तिचं कपाट आवरायचं आहे, तर ती म्हटली आई मी आवरते, तर मग आता आहे ना ती तिचं तिचं आवरणार आहे. असं मग म्हटलं कसं ती पण रिलॅक्स होणार. आणि यांचं उद्या आहे ना काय कम्प्युटर आणि एम सी एफचा पेपर आहे, त्याच्यामुळे एवढे असणार नाहीये. त्याच्यामुळे आज मस्त अशी पाणीपुरी तिच्यासाठी खास ठेवणार आहे खरं मी, ते बनवणार आहे मी.
तर चला आता पोळ्या वगैरे करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आता इथे वाजले तीन आणि हे दोघांना आहे ना मी ट्युशनला म्हणजे ते आले पण जेवले पण, आम्ही सगळ्यांनी आमचं सगळ्यांचं जेवण पण झालं आणि मी यांना ट्युशनला पण सोडून आली. आणि मी आता इथे ना पाणीपुरीसाठी जे पोरगी पण आली आणि हिला पेपर खूप चांगला झाला. तर इथे ना पाणी पाणीपुरी मी बनवणार आहे, तुम्हाला सांगितलंच मी मगाशी, पण पुऱ्या पण आहे ना मी घरीच बनवणार आहे. तर त्याच्यासाठी जे पीठ लागणार आहे ते मळून ठेवलंय. आणि मी तुम्हाला म्हटली होती की मी तुम्हाला ना उन्हाळ्यासाठी मी काहीतरी बनवणार आहे ते दाखवणार आहे. तिथं रुचिका मुद्दाम <laughs> वाजवते. आणि ना हे काम करता करता मी पितीये, तर नाही हे आहे कोकम सरबत पितीये मी. तर तुम्हाला दाखवते थांबा. हे बघा इथे ना पुरीसाठी पीठ मळून ठेवलंय आणि रुचिकाने याच्यावर बिस्किटाचं पाडलंय खरं. तर आता याच्यामध्ये ना एक वाटी रवा आणि दोन चमचे मैदा असं आहे ना घट्टसं पीठ मळून ठेवलंय मी. चिमूटभर मीठ पण टाकलंय. आणि इकडे मी तुम्हाला म्हटली होती मी उन्हाळ्यासाठी काहीतरी पदार्थ दाखवणार आहे तुम्हाला. तर आता ही लिंब इथं माझ्या छोट्या नंदेने आणून दिली होती, तर त्यांना स्वस्त भेटली म्हणून आणली आहे. तर मी आता ह्या लिंबापासून आहे ना लिंबू पावडर बनवणार आहे. कसं आता आहे ना उन्हाळा चालू झालेला आहे आणि लिंबू खूप महाग भेटतात उन्हाळ्यामध्ये तरी, पण आता सुरुवात आहे तर मग एवढे महाग नाहीये लिंबू. तर मग आता हे लिंबू मी घेऊन आली, म्हणजे त्यांनी मला दिलेत. आणि आता लिंबू पावडर जे आपण लिंबू सरबतसाठी वापरतो किंवा जर लिंबू जर घरात जर नसले तर मग आहे ना ह्या लिंबू पावडर पासून आहे ना आपण छान असं लिंबू सरबत घरच्या घरी आणि एक दोन मिनिटामध्ये आपण हे बनवू शकतो. तर आता हे लिंबूची जी पावडर आहे ती कशी बनवायची ते दाखवते मी तुम्हाला. चला तर सुरुवात थांबा, पहिले सुरुवातीला आहे ना हे मी पिऊन घेते आणि मग तुम्हाला दाखवते. चला, आणि रुचिकाचं इथं चालू आहे काहीतरी बनवणार. चला तर आता इथे मी लिंबू आहे ना सगळे कट करून घेणार आहे आणि ह्या लिंबांचा आहे ना रस काढून घेणार आहे. तर आता तुमच्याकडे जर मशीन असलं ना लिंबाचं तर त्याने पण काढू शकता. आता माझ्याकडे आहे ऍक्च्युली, पण त्याने एवढं व्यवस्थित निघत नाही. तर मी आता आहे ना हे हातानेच काढून घेणार आहे सगळ्या लिंबांचा रस, एवढे जे आहेत ना हे तेवढे. आणि मग तुम्हाला आहे ना पुढची प्रोसेस दाखवते मी.
बघू शकता एवढ्या सगळ्या लिंबाचा आहे ना एवढा रस निघालेला आहे. आणि शेवटी मग मी हे पण काढलं होतं, कारण की हे असं पिळून पिळून बोट दुखत होते ना त्याच्यामुळे. आणि भरपूर असा रस निघालेला आहे. तर आता हा रस आपल्याला मोजायचा आणि याच्यात तिप्पट आपल्याला साखर घ्यायची आहे.
आता मोजला ना हा की आपल्याला मग आता एक वाटी जर भरला तर मग तीन वाटी तरी साखर आपल्याला घ्यायची आहे आणि ती त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे रसामध्ये. आणि ना ताटामध्ये असं वाळवायला ठेवायचे आहे. घरात फॅनखाली पण तुम्ही ठेवू शकताय. तर चला आता मी ही प्रोसेस करते आणि तुम्हाला पण दाखवते.
मी रस आहे ना इथे ना गाळून घेतलेला आहे. तर आता हा पूर्ण एक वाटी म्हणजे एक वाटीला पण कमी भरलेला आहे. तर आता ही जी वाटी नाही ह्याच वाटीने मी मोजून तीन वाट्या साखर घेणार आहे. तर मी आता नाही पातेल्यामध्ये घेते हा लिंबाचा रस आणि त्याच नंतर आता साखर. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक दोन मिनटं तरी हलवायचं, कारण की साखर आहे ना त्याच्यामध्ये वितळल्या जाते खरं. तर आता मी आहे ना मिक्स करून घेते. हे बघा बऱ्यापैकी आहे ना झालेली आहे साखर याच्यात. तर हे बघा मी ना पातेल्यातून आहे ना ताटामध्ये ओतून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे ताट आहे ना असंच फॅनखाली किंवा आता मी हे ओट्यावरच ठेवणार आहे. तर आता हे झाकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी ना जस्ट आपल्याला हे हलवायचं आहे. म्हणजे ना हे ना ह्याच पद्धतीने वाळून द्यायचं आहे आपल्याला छानपैकी. लगेच आहे ना दोन दिवसात वा वाळल्या जातं आणि मग त्याच्या पुढची प्रोसेस सांगेल मी तुम्हाला. किंवा आहे ना दोन दिवसानंतर आहे ना वाळल्यानंतर आहे ना मग आपल्याला हे ना बारीक करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेलच कसं काय ते. पण बघू शकता हे ह्या पद्धतीने ना आता मी थोडंसं रुमाल वगैरे ना याच्यावर झाकेल. तर ह्या पद्धतीने करायचं.
बघितलंच आता मला आहे ना जोपर्यंत उन्हाळा संपत नाही तोपर्यंत आता मला लिंबू सरबतचं टेन्शन नाही. भरपूर असं झालेलं आहे लिंबू सरबत. तर आता आहे ना तर आता आहे ना हे ना मी ना असंच ठेवणार आहे आणि उद्या आहे ना हे ना मी परत चमच्याने ना मिक्स करणार आहे. म्हणजे ना याच्यामधला जो ओलसरपणा आहे ना तो आपल्याला हे करायचा आहे. तर याला एक दोन ते तीन तीन दिवस तरी लागतात ओलसरपणा संपण्यासाठी. तर आणि हे दोघं जण आलेले आहे ट्युशनवरनं. मी रुचिकाला म्हटली होती त्यांना घेऊन ये, कारण की हे करत होती. तर रुचिका त्या दोघांना घेऊन आली आहे.
तर आता आहे ना हे मी कपड्याने वगैरे असं झाकून ठे-, थोड्या वेळ उघडंच ठेवेल मी आणि मग झाकून ठेवेल. तर असं आहे लिंबू पावडरचं. तर काहीतरी कामी आलं ते लिंबू. आणि मेन म्हणजे टेन्शन मिटलेलं आहे आता लिंबू. आता कसं उन्हाळ्यामध्ये एवढे लिंब भेटत पण नाही, भेटले तरी खूप महाग असतात. त्याच्यामुळे जर अशी पावडर करून जर भेटली आपल्याला तर कुणी पाहुणे असो किंवा आपल्या स्वतःला सुद्धा दोन मिनिटांमध्ये ती पावडर घ्यायची, पाणी मिक्स करायचं आणि छानपैकी ताजं ताजं लिंबू सरबत प्यायचं. तर चला आता उद्याचा ब्लॉग नक्की बघा, याची पुढची प्रोसेस काय आहे ते. चला तर आता मी काय करते, एवढं इथलं आवरून घेते आणि पुरीचं पीठ मळून तर आता एक तासाच्या वर झालेलं आहे, तर आता त्या पुऱ्या पण लाटून घेणार आहे मी. चला तर मी ना आताच मला आहे ना व पाणी करायचं होतं मला पाणीपुरीसाठी. तर आता इथं पुदिना आहे ना, मी ना कालच आहे ना रात्री ना दोन गड्ड्या होत्या निवडून धुवून वाळायला ठेवल्या आणि रात्रभरात आहे ना त्या इतके सुकल्या आणि सकाळी उन्हामध्ये मी ठेवलं तर लगेच आहे ना त्या वाळल्या, म्हणजे एवढं ऊन आहे तुम्ही विचार करू शकता. तुम्हाला दाखवते थांबा. तर बघू शकता तुम्ही आवाजावरनच एकाच उन्हामध्ये ते पूर्णपणे वाळलेला आहे पुदिना. मी दरवेळेस आहे ना उन्हाळ्यामध्ये ह्याच पद्धतीने करून ठेवते, बघू शकता. आणि सुगंध इतका येतोय ना पुदिन्याचा, जसं मी ते क्रश करतीये तर. तर मी आता पाण्यासाठी म्हणजे जे आपण पाणीपुरीचं जे पाणी आहे त्याच्यासाठी मी आता हेच वापर करणार आहे. पण मागच्या वेळेस पण मी दाखवलं होतं बघा तुम्हाला की मी पुदिना दरवेळेस आहे ना याच पद्धतीने करून ठेवते. आता ह्या अजून माझा मागच्या वेळेसचा आहे. अशी ना अजून एक अशी मोठी बॉटल होती ती संपली. म्हणजे मी दरवेळेस चटणी वगैरे करते ना तर हेच वापरत असते. तर आता हे आहे थोडंफार, पण आता आहे ना मी ताजं ते घेणार आहे. याला पण अजून असून वास आहे याला पण, पण तरी पण तर आता हे थोडंसं घेते मी, अजून घेऊन येणार आहे पुदिनाच्या दोन तीन गड्ड्या आणि लगेच वाळून ये ना ह्या पद्धतीने क्रश करून मी फ्रीजमध्ये ठेवून देत असते. वर्षभर काहीही होत नाही आणि छान सुगंध पण टिकून राहतो आणि आपण चटणी म्हणा किंवा कशालाही आपण वापर करू शकतोय, कारण की पुदिना पण उन्हाळ्यामध्ये किती महाग भेटतो तुम्हाला पण माहिती असणार. तर चला आता आहे ना पहिले ना मी पाणी करून फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि मग पुऱ्या करणार आहे. चला तर हे बघा इथं मस्त असं आहे ना तिखट पाणी पण बनवून तयार आहे. फक्त आता याच्यामध्ये आहे ना बुंदी टाकायची राहिली आहे, पण आता मी आहे ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे. बुंदी जेव्हा खाऊ तेव्हा टाकेल. आणि तुम्हाला सकाळी तर दाखवलंच होतं मी गोड पाणी. आता हे पण आहे ना काचेच्या याच्यात काढून घेते मी, छान झालंय ते पण. तर चला आता हे ना फ्रीजमध्ये ठेवते मी.
छान असं आता थंड होणार ते आणि मस्त लागतं. तर आता इथे ना सगळं पाणीपुरीचा सेटअप तयार झालेला आहे. आणि ह्या पुऱ्या आहे ना घरी मी ज्या बनवलेल्या त्या खूप कमी झाल्या म्हणून मी आयत्या मागवल्या आहे. आणि ह्या ज्या घरी बनवता बनवता ना ह्या सगळ्या मी खाल्ल्या आहेत. आणि इथे बघू शकता तुम्ही. आणि आम्ही ना रगडा कोणीच खात नाही, त्याच्यामुळं मग फक्त बटाट्याचं बनवलेलं आहे. रगडा काही मी बनवलेला नाहीये, म्हणजे बटाट्याचं फिलिंगच आमच्या सगळ्यांना आवडतं. आणि पुऱ्या कसं आता आम्ही सगळेजण आहे आणि हे पण आहे, त्याच्यामुळं पुऱ्या ह्या काहीच पुरल्या नसत्या म्हणून मी ह्या पुऱ्या मागवल्या आहेत. तर आता मी यांना फोन केला होता, पण आता हे काही येणार नाही कारण की त्यांची चालू आहे मीटिंग. तर त्याच्यामुळे मग आता आम्ही चौघजणं आहोत आहेत, तर मग आता आम्ही एन्जॉय करणार आहोत. चला मी पण आहे ना नक्की पाणीपुरी खायला या. चला तर आता मी पहिली बनवलेली बघूया आपण कशी झाली आहे. बाहेरची तर बाहेरची तर छान असतेच. हा मस्त झाली कुरकुरीत. हा चमचा, हे चमचा गोड चटणी तर मस्त दिसते खरं. असं कांदा आणि तिखट पाणी पण बघू शकता तुम्ही, मस्त झालंय. आता आपण बघू शकता खूप छान झाली. थोडंसं आहे ना मी ना शेव टाकते अजून त्याच्यावर आणि कांदा ट्राय करते मी. हा हम्म खरं सांगते खूप छान झाली. चला या रे, देते मी तुम्हाला करून सगळ्यांना. चालू झालेलं आहे इथे पाणीपुरी खायचं काम. <laughs> कशी झाली बेटा, कशी झाली?
छान झालं.
छान झाली ना? हे प्लेट आण ना, मी बनवून देते. हा चला सगळ्यांची पाणीपुरी खाऊन झालेली आहे आणि आवरलं पण आहे मी. बराच वेळ झालाय म्हणजे आम्ही तर म्हटलं व्हिडिओचा एंड नाही केलाय, व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला नक्की सांगा मला आजचा व्हिडिओ. आणि निंबू पाणी लिंबू पाणीचं मी जे केलंय म्हणजे पावडर, म्हणजे ते होईलच आता दोन दिवसांनी. तर ते उद्याच्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर नक्की तुम्ही पण हे करा, खूप बरं पडतं खरं. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी.